कोगनोळी येथे युवकाची गळफासाने आत्महत्या. कोगनोळी येथील हालसिद्धनाथ उद्योग समूहास लगतच असणाऱ्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवार तारीख 20 रोजी रात्री 11 वाजता उघडकीस आली. अजित भोजराज कोळी वय 28 असे मृत युवकाचे नाव आहे. आत्महत्या पाठीमागील नेमके कारण समजू शकले नाही. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार तारीख 20 रोजी नेहमीप्रमाणे सेटरिंग व्यावसायिक अजित आपल्या राहत्या घरात खोलीमध्ये गेला. नंतर सर्व कामे झाल्यानंतर पत्नी खोलीकडे गेली असता खोलीचे दार आतून बंद असल्याचे दिसून आले. बराच वेळ हाक मारून देखील दार उघडत नसल्याने अजितच्या मित्रांना बोलवून घेतले. सदर मित्रांनी दार वाजून अजितला दार उघडण्यासाठी सांगितले, पण अजितने दार उघडले नसल्याने मित्रांनी घरावर चढून कवले काढून पाहिले. अजित गळफास घेऊन लटकत असल्याचे दिसून आले. सर्वांनी मिळून ताबडतोब खोलीचा दरवाजा मोडून काढून घरात प्रवेश केला. गळफास सोडवून खाली उतरून ताबडतोब दवाखान्याला नेले, पण अजितचा वाटेतच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. संबंधित घटनेची माहिती निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली. मृतदेह कागल येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. अजितच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई, वडील, बहिणी असा परिवार आहे.